मंत्री महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं शुभागमन झालेलं आहे.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आगमन झालेलं आहे आणि थोड्याच वेळात होळीचं पेटवणार आहेत आणि होळी दहन करणार आहेत.
यांचं सन्माननीय रामजी रेपाळे साहेब, सन्माननीय प्रकाशजी शिंदे साहेब यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. संघर्ष ज्यांच्या रक्तात आहे, साहस ज्यांचं सामर्थ्य आहे.
शिवसेना नेते व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आगमन झालेलं आहे आणि थोड्याच वेळात
संघर्ष ज्यांच्या रक्तात आहे, साहस ज्यांचं सामर्थ्य आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या सोबत आहे असं महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय तसेच वहिनी साहेब सन्माननीय लताताई शिंदे यांचंही शुभागमन झालेलं आहे.
होळीचं पूजन होणार आहे. होळी पूजन करून होळी पेटवून होळी दहन करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं किसननगर येथे आगमन झालेलं आहे आणि ते होळीचं पूजन करणार आहेत आणि होळी पूजन करून आता थोड्याच वेळात त्यांच्या सौभाग्यवती लताताई शिंदे यांचंही आगमन झालेलं आहे आणि थोड्याच वेळात ते पूजन करतायत.
त्यांचंही सन्माननीय रामजी रेपाळे साहेब, सन्माननीय प्रकाशजी शिंदे साहेब यांच्या वतीने हृदयपूर्वक असं स्वागत आणि हृदयपूर्वक असं आभार. लोकहिताचा विचार शिंदे साहेब यांच्या वतीने हृदयपूर्वक असं स्वागत आणि हृदयपूर्वक असं आभार.
लताताई शिंदे साहेब यांच्या वतीने होळी पूजन करण्यात आलेलं आहे आणि थोड्याच वेळात एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते होळी दहन व होळी पूजन करण्यात येणार आहे.
संघर्ष ज्यांच्या रक्तात आहे, साहस ज्यांचं सामर्थ्य आहे. संघर्ष ज्यांच्या रक्तात आहे, साहस ज्यांचं सामर्थ्य आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्या सोबत आहे असं व्यक्तिमत्व असलेले शिवसेने
झालेलं आहे आणि थोड्याच वेळात ते होळी पूजन करून होळी दहनाचा कार्यक्रम करणार आहेत.
महाराष्ट्रातील जनतेच्या मनाचे, महाराष्ट्रातील जनतेच्या मनाचे राजे आणि राजासारखं मन असलेलं व्यक्तिमत्व, शिवसेनेचे मुख्य नेते, ठाणे जिल्हा मुंबई शहराचे पालकमंत्री, तसेच महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणींचे लाडका भाऊ आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब तसेच वहिनी साहेब लताताई शिंदे यांचं शुभागमन झालेलं आहे. त्यांचं मनस्वी हार्दिक स्वागत.
बाई इकडे
जगण्याचे रीत आहे असं व्यक्तिमत्व असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री.
दे ना बाबा कॅमेरा.
थोडा पीछे ले. आता लाईट कोणी लावली?
रेपाळे साहेब.
रामजी रेपाळे साहेब, सन्माननीय प्रकाशजी शिंदे साहेब यांच्या वतीने हृदयपूर्वक असं स्वागत आणि हृदयपूर्वक असा आभार आणि हृदयपूर्वक असा आभार. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व प्रमुख अतिथी, प्रमुख मान्यवर, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गट प्रमुख, कार्यालय प्रमुख, युवा सेना पदाधिकारी, महिला संघटक, तसेच समस्त शिवसैनिक आणि परिसरातील सर्व माय माऊली माता बंधू भगिनी, तुम्हा सर्वांचं सन्मान आहे. त्यांचेही सन्मानाने रामजी रेपाळे साहेब, सन्माननीय प्रकाशजी शिंदे साहेब यांच्या वतीने हृदयपूर्वक असं स्वागत आणि हृदयपूर्वक असा आभार. आजच्या या होळीमध्ये वाईट आहे ते जाळूया, चांगला माय माऊली माता बंधू भगिनी, तुम्हा सर्वांचं सन्माननीय रामजी रेपाळे साहेब, सन्माननीय प्रकाशजी शिंदे साहेब यांच्या वतीने हृदयपूर्वक असं स्वागत आणि हृदयपूर्वक असं आभार.
चला लवकर घ्या.
ते लवकर रोल. तर राजकीय जिकडनं प्रवास सुरू केला त्याच ठिकाणच्या सहकुटुंब होळी आणि सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं. दरम्यान अनादिकाळपासून अनेक सण त्या ठाण्यामध्ये साकारले. कसं बघता आज होळी दहन?
खरं म्हणजे किसननगर पासूनच माझी सुरुवात झाली, त्यामुळे ही किसननगरची होळी दरवर्षी न चुकता या ठिकाणी या उत्सवाला मी येत असतो. सहपरिवार सहकुटुंब या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह किसननगरवासियांच्या सोबत ही होळी साजरी होते. आता होळीचं दहन झालेलं आहे, होळी पेटलेली आहे आणि मी होळीच्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. उद्या धुलिवंदन आहे, त्याचंही मनापासून धुलिवंदनाच्या मनापासून शुभेच्छा. या महाराष्ट्रावरची इडापिडा, दुःख, संकटं सगळी या होळीमध्ये जळून खाक हो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे दिवस येवो. आणि उद्या धुलिवंदन आहे, धुलिवंदन देखील सगळ्यांनी खरं म्हणजे गेले 2.5 वर्ष सप्तरंगाची आनंदाची उधळण आम्ही केलीच आहे. यापुढे देखील लोकांच्या जीवनामध्ये सप्तरंगाच्या आनंदाची उधळण होत राहील. आणि या होळीनिमित्त आणि उद्या धुलिवंदनाच्या निमित्त पुन्हा एकदा मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, मग आमचे लाडके शेतकरी असतील, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, तमाम नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि उद्याची रंगपंचमी धुलिवंदन देखील ही होळी पर्यावरणपूरक करावी आणि याच्यामध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पर्यावरणपूरक सगळेच होळी करतात, त्यांचं देखील सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि या महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये होळीचं उत्सव फार मोठा जोरात होत असतो. होळीचं महत्त्व खूप आहे आणि म्हणून पर्यावरणपूरक होळी आणि धुळीवंदन साजरा करा अशा मनापासून या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतो. प्रदूषण मुक्त आणि पर्यावरण पूरक अशा हे दोन्ही सण साजरे होतील आणि जे रासायनिक रंग जे आहेत हे वगळून रासायनिक रंगाची उधळण कुणी करता कामा नये. पर्यावरणपूरकच रंग उधळले पाहिजे. आणि मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून लोक देखील पर्यावरण पूरक आणि पर्यावरण स्नेही होळी उत्सव साजरा करतायत. त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.